नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे गंगासागर गजानन डोंगरे. मी इथं सहावीची विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. मी या ग्रंथालय, आमच्या शाळेतील ग्रंथालयातून हे पुस्तक घेतलं आहे, बदक आणि सोन्याचे अंडे. या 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 पुस्तकाचे लेखक आहे श्री अरुण भावे. या पुस्तकाची किंमत आहे 35 रुपये फक्त. आपण या पुस्तकातली काही काही माहिती घेतली आहे. आपण त्या पुस्तकातली माहिती पाहूया. चला तर, या पुस्तकात एक बदक होता. त्याची बायको आणि त्या बाईला बदक दिसला आणि त्या बाईला ते माणूस तिथं बसलेला होता. त्याच्या हात पिऊ लागला. त्याच्या बायकोला ते बदक दिसला. ते त्याची बायको म्हणे, चला आपण ते या बदकाला पाळूया. ते माणूस म्हणलं, चाल मी त्याला घरटे बांधतो. त्याने एक दिवस थांबला. ते त्याने एक अंडे दिलं. ते दोघं पाहायला गेले तर ते सोन्याचं अंडं होतं. सोन्याचे अंड पाहिलंच त्यांनी ते निर्णय घेतला, चला तर आपण याला पाळू, या बदकाला पाळूच या. चला तर आपण नाही का त्या बदकाला पाळूया. ते माणूस म्हणाला, ही अशीच जर दररोज दररोज अंडे देत राहिली तर आपण श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबू शकत नाही आपल्याला. पण त्याने लालचमध्ये येऊन तिला कापायचं असं ठरवलं. तिच्या पोटात मोठेच्या मोठे अंडे असेल त्याने असं ठरवलं. पण त्यांनी पोट कापले की त्यांचं काही निघालं नाही. त्यांनी आपली एक अंड्यामुळं आपली समजून चूक घेतली. त्याच्यामुळे ते आता ते तेवढे लालच त्यांना ते सांगितलेलं आहे, लालच करू नका. आणि दुसरं आपण त्या पुस्तकात माहिती पाहिली. या पुस्तकात डबल एक माहिती आहे. बदकाचे ते बदक मेल्यामुळे, त्या बदक मेल्यामुळे आपण जे त्यासाठी प्रयत्न करत राहिलो होतो, त्यासाठी आपण हे पुस्तक खूप छान आहे. तरी हे पुस्तकातील दुसरी गोष्ट, आता दुसरी गोष्ट आहे, या बदक आणि सोन्याचे अंडे ही खूप छान गोष्ट आहे. आपण लालच करू शकत नाही. कसं काय ते लालच केल्यामुळे आपल्याला आपलं कमी नुकसान होईल असं हे त्या माणसानं त्या बदकाला कापून लालचमध्ये येऊन खूपच गोष्ट केली होती. पण त्या माणसाला आता त्याची चूक समजली आहे. तरी त्या माणसाने आता त्याची चूक कधीही त्याच्या बायकोसोबत राहून त्यांचा परिवार सह करून ते आता सुखी राहत होते दोघंजण. एके दिवशी ते दोघं बाहेर उभे होते, दोघंही बाहेर उभे होते आणि त्या त्या दिवशी ते दोघंही बाहेर होते. आणि त्या दिवशी एक कावळा आला आणि त्यांना म्हणायला, चला चला तर माझ्या पोटात एक चांदीची अंगठी गेली आहे, तर तुम्ही मला मारून ती काढसाल का? ते म्हणे, हो, तू बस इथं, मी चाकू आणतो जाऊ. पण ते कावळा बसला नाही, ते भुरकून उडून गेला. आणि त्याच्या जागी त्यांनी नकली कावळा ठेवलं. ते कापून त्यांना समजलं, डबल समजलं, कसं काय तर आपण भुलून चूक केली आहे. डबल डबल तो त्यांनी एका दिवशी एक बदक पाहिलं आणि त्यांना वाटलं की या बदकात पण आपण अंडे सोन्याचे पाहू शकतो. पण त्यांनी ते पण बदक कापला आणि त्यांनी दुसरा बदक, तिसरा बदक पाहिला, त्यांनी ते पण कापला. तिसरा बदक, त्यांनी तिसरा बदक पीर कापला. असे करून त्यांनी सर्व बदक कापून त्यांचं नुकसान करून घेतलं. त्यांनी ते बदक अंडे विकून ते त्यांचं सहपरिवारात हे करत होते. पण आता त्यांनी सगळे बदक कापले म्हणून आता एकही बदक त्यांच्या हाती नाही आला. त्याच्यामुळे ते आता नाराज बसले होते. त्या दिवशी एक त्यांच्याजवळ एक बदक आला आणि म्हणाला, ते बोलणारा बदक होता, ते बोलणारा बदक होता. आणि ते एका दिवशी एका जंगलात गेला. जंगलातून त्याने एक मोठं सिंह पाहिले. सिंह पाहिल्यास त्याला एक विचार आला, चला तर आपण या सिंहाचा ते हे करणार नाही. पण त्याने सिंहाचा नुकसान केलं. त्याने सिंहाचं नुकसान केलं. त्याला चकमा देऊन त्याला त्याची शेपूटला आग लावली. शेपूटला आग लागली म्हणून त्याच्या एका दिवशी त्या बदकाला भोगणं लागली. एका दिवशी त्या बदकालाच भोगणं लागली आणि त्या बदकालाच भोगणं लागली. त्या दिवशी त्या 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 दोन्ही तिन्ही त्या दोघायला पण आपण खरंच लालच करू नये आणि त्या बदकाशी आपण कधीही वाईट वाटून घेणार नाही. कधीही त्याची सामान्य आपण आपलं जगन जिवायचं, त्यांना त्यांचं जगन जीव द्यायचं. त्यांचं आपण जिंकलं की त्यांनीही त्यांचं जगन जीवायला हे त्यांचं समान असते. त्या सामान्य याला आपण कधीच नाराज करायचं नाही. Thank you.